कशा आहात मित्रांनो? मजेत ना? असलंच पाहिजे. अरे शेवभाजी, चला तर मग मित्रांनो, आज आपण बनवूया शेवभाजी. जिंजर गार्लिक पेस्ट, कांदा लसूण पेस्ट, हळद, तिखट, मीठ, मसाले इत्यादी. अर कांदे कुठे चालले बाबा? सत्तर रुपये भाव झालाय कांद्याचा. असं इकडे तिकडे पडू नका. तीन कांदे घेतले आपण. एका व्यक्तीला तीन कांदे सफिशियंट आहेत. आता मी एकटाच, त्या अनुषंगाने तुम्ही जर चार पाच लोक असले त्या हिशोबानं कांदे घ्यायचे. बरं, कांद्याची साईज बघायची. कंजूसकी करू नका, नाहीतर भाजी घट्ट होणार नाही बरं का. बघूयात. तीन कांदे. मी कटर वापरतोय. कटर का वापरतोय? कारण माझ्याकडे कांदा बारीक करण्यासाठी ग्राइंडर किंवा मिक्सर नाही आहे. मला कांदा इतक्या बारीक प्रमाणात पाहिजेत की जेणेकरून तो कांदा भाजीमध्ये विरघळेल. त्यासोबत माझ्याकडे टोमॅटो नाही आहे. टोमॅटो नसल्याकारणाने भाजीला घट्टपणा आला आणायचा आहे. त्यासाठी मला कांदा एकदम बारीक कापता आला पाहिजे. जर मी याच ठिकाणी चाकू वापरला तर चाकूने इतका बारीक प्रमाणात कांदा कापता येणार नाही. म्हणजे आपण मिसळला जसा कांदा घालतोय तसा आपल्याला कांदा पाहिजे. बघू शकता, त्याच प्रमाणात आपल्याला कांदा कापायचा आहे, एकदम बारीक. हां, जेव्हा तुमच्याकडे इतर साहित्य किंवा तुमच्याकडे मिक्सर असेल तर त्याची तुम्ही पेस्ट करू शकता. पण आपण बॅचलर लोक, आपल्याला काय जे असेल त्याच्यात समाधान मानून घेणे. थोड्या थोड्या गोष्टी आपल्याकडे आता चमचा म्हटलं होतं तुम्हाला मागील व्हिडिओत, पण चमचासुद्धा आणणं होणं होईना, तरी आपण घेऊ एक एक गोष्ट. असं बारीक कांदा कापून घेऊ. जर तुमच्याकडे टोमॅटो असले आणि जर ग्राइंडर किंवा मिक्सर नसलं तर तुम्ही टोमॅटो पण बारीक प्रमाणात कापून घ्या. जर तुम्ही टोमॅटो किंवा कांदा जाड कापला तर तो भाजीमध्ये विरघळत नाही किंवा त्याला असं घट्टपणा येत नाही, तो तसा तसा राहतो. आणि कितीही म्हटलं तर इंडक्शनवरती किती वेळ त्याला ठेवणार, कितीही ठेवलं तरी तो बारीक होत नाही. हां, एक साधारणतः दोनशे रुपयापर्यंत हँड म्हणजे ग्राइंडर भेटते, जेणेकरून तुम्ही हाताने त्याला दोरी ओढून बारीक करू शकतात. होतं आपल्याकडे, पण मित्र दिलं एकाकडे, हो हो म्हटला, तोडून टाकलं. वापरायची सवय नाही, केलं चालेल, असू द्या. आपण एक घेऊन टाकू. एक शेवटचं पीस राहिलं आहे, कापू त्याला बारीक.
अशा प्रकारे आपण कांदा कापून घ्यायचा, जेणेकरून त्याचे मोठे पीसेस राहता कामा नये. कुठलेही जरी मोठे पीसेस असले तर ते बारीक करून घ्या. इकडे आपण कढई ठेवतोय. जर तुम्हाला कांदा डायरेक्ट तेलामध्ये करायचं असलं, म्हणजे तेलामध्ये होऊ द्यायचं असलं, तर पाणी योग्यरित्या काढून घ्या. नाहीतर काय होते, पाण्याचे दोन तीन थेंब जरी राहिले तरीही तेल टाकल्यानंतर काय अवस्था होते, तेल बाहेर उडतं. त्यासाठी आता मी कसं थोडं तेल वाचलं पाहिजेत ना, त्यासाठी काय करतो की आधी कांदा होऊ देतो थोडासा, म्हणजे अर्धा जर कांदा आपला असाच झाला तर आपलं तेल कमी लागेल. आता तेल ओतलंय थोडं, अजून थोडं तेल माझ्या हिशोबाने टाकावं लागेल, कारण तेवढ्यात मजा नाही येत. कांदा नाही म्हटलं तरी मस्त फ्लेमवर ते होऊ द्यायचा. फार म्हणजे खालनं असं दिसलं पाहिजे लाल लाल झालेलं, खालनं म्हणजे कढईमध्ये, तेव्हा तो कांदा म्हणजे वेग चांगला लालबुंद होईल आणि कच्चा राहणार नाही, म्हणजे भाजीमध्ये तो कचर कचर लागणार नाही. आपले तेच टामटूम मसाले, टामटूम म्हणजे टामटूम नाही म्हणता येणार, कामाचेच मसाले. चांगला दोन चार मिनटं झाला पाहिजे कांदा, इकडून तिकडून लागला नाही पाहिजेत. चमचा बी आपला ग्रेट आहे, मोठा चमचा घेऊ, जास्त टेन्शन नका घेऊ मित्रांनो. फक्त व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करत बसा. हे काय टाकलं, मोहरी, जिरं. हां, जर मोहरी आणि जिरं तुम्ही जर आधी टाकलं तर काय होईल, ते जळते. म्हणून मी म बऱ्याच ठिकाणी मधात वापरतो, बऱ्याच ठिकाणी मसाल्यामध्ये वापरतो डायरेक्ट, कारण तिथे होतं. हे काय टाकलं बरं का, हे आहे जिंजर गार्लिक पेस्ट, म्हणजेच लसूण. गार्लिकला काय म्हणतात, गार्लिक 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 असो जे म्हणतात. हे झाल्यानंतर आपण हे खोबरं थोडंसं टाकलं आहे, जास्त जर टाकलं तर तेल जास्त सुटेल भाजीला. मी एकटा असल्या कारणाने सफिशियंट आहे. हां, हे आपलं हळद आणि त्याच्या आधी आपण टाकलेलं आहे धनिया पावडर. आणि हा बरका अंबारी कांदा लसूण मसाला प्रमाणात वापरा बरं का, नाहीतर जेवण होता क्षणी जावं लागेल.
हे एवढं तिखट सफिशियंट आहे एकाला. जर अति तिखट खाणारा असेल तर त्याला थोडं एक्स्ट्रा वापरा. आता मजा आहे, खरी मजा, कारण जो आपला जो कांदा आहे, आपल्याला कांदा जसा काही आपण मिक्सरमध्ये काढलाय तसा झाला पाहिजे कांदा.
अयो, काय बनवतोय? नाही, तू काय बनवतोय? सिरियसली दुपारी कुठल्या केस आहे का? अंडे भांडे
भांडे धुवायचं.
त्यासाठी इथे चार पाच मिनिट द्यावं लागतील आपल्याला.
रील्स बनवते रे. अयो, बोलायचं नाही का? आवाज कट होतोय नंतर बोलतोस का?
कसे होऊ द्या,
असं करू का अशी का?
त्याच्यात नको करू काही.
खाली जळाला बुडाला लागला नाही पाहिजे,
अयो,
इथं बुडतं नको.
दिसत नाही रे.
म्हणजे जळाला लागला नाही पाहिजे.
वा वा वा, तू टाकलास का मध्ये?
थोडं पाणी टाकायचं, म्हणजे ओतायचं, होऊ द्यायचं, ओतायचं, होऊ द्यायचं.
वा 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 वा, बनवा बनवा बनवा. अयो, किती भांडे. अरे, काय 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 किती भांडे.
अशी प्रक्रिया तुम्ही साधारणतः एक पाच सहा मिनिट करा.
अयो, पसरली पण इकडे.
का आपण गरीब लोक, आपल्याकडे पुरेशी साधन नाही,
काय बाहेर होती आली उचलून.
काय केलं तुझ्या क्लासमध्ये?
ते नंतर सांगतो व्हिडिओ.
साधनं असती, आपल्याकडे कांदा मोठ्या प्रमाणात असता, टोमॅटो मोठ्या प्रमाणात असते, आपण माज केला असता
तुला कसं येतं एवढं? मला शिकलास का? हा, बनवा बनवा बनवा.
जेवायचं कसं?
आणि मिक्सरमध्ये जर पेस्ट असती तर आतून अति माज केला असता.
जेवा जेवा जेवा. आता मस्त क्लास झाली.
पण आपल्याला हे मिश्रण झालं पाहिजे, म्हणजे बारीक झालं पाहिजे सगळं.
नंतर बनवायसाठी दाखवतो. हां, कोणती टाकली मी? मोबाईल लावून घेतलास का रे?
त्याच्यासाठी
थांब की जरा, एक
अयो, मोबाईल लावून घेतले.
चालू द्यायचं, थोडं पाणी ओतायचं,
वा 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 वा. आयफोन नाही, पोको आहे.
आयफोन नाही बाबा.
चमच्यानं खाली बुडाला लागतं कामा नये, असं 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 चालू
बाकी चेहरा दाखवतो असं युट्यूबवर टाकायचं का? बस कर की मग. किती असं किती वेळ झालं चालू आहे?
मग ते हे करावं लागतं मला.
द्यायचं, फ्लेम कमी जास्त कमी जास्त,
स्पीड वाढवतो.
युट्यूबवर बनायचंय?
तू बस तिथं. नाही बनायचं मग.
जेणेकरून पूर्ण मसाले आणि आपला
नाही, ते वाटलं.
मला वाटलं तू चालशील म्हणून आलो.
कांदा
हा,
तू येशील म्हणून असं वाटलं.
एकजीव होईल.
कुठे येशील?
होता
गणपती बघायला.
अरे बरोबर, मागं चालू सकाळपासून नाही भेटायला भेटलं की चालू.
थोडंसं ओतायचं, खाली असं वाटलं लागतंय परत ओतायचं, खाली असं वाटत लागतंय
तू कट कर माझा आवाज बघा.
आवाज नाही करायचा, आवाज सगळा काढायचा. मी असं आवाज टाकतो.
परत ओतायचं. असं साधारणतः तुम्ही चार पाच वेळा करा, म्हणजे तुमचा जो मसाला छानपैकी होईल. मला असं वाटतं आता थोडंसं पाणी टाकून आली आहे वरती, नाही आली नाही आली, होता पाणी करा फुल, म्हणजे चालूच ठेवा. हां, महत्त्वाचं मीठ राहिलं, मीठ हे राहिलं तर राहिलं असं समजा. मीठ ओतलंय. आता तुम्ही बघू शकता तुमचं ऐंशी टक्के काम झालंय, एक वीस टक्केचे काम राहिलं आहे, एक दहा टक्के तुमचं पाणी भरपूर टाकण्याचं आणि त्याला चांगले उकळी फुटू द्यायचं. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जेही आता आपण शेवभाजी करतोय, साधारणतः ही प्रोसेस आपली सेम करत म्हणता येईल व्हेजवाल्या भाज्यांची. म्हणजे तुम्ही बटाटो असू द्या, टोमॅटो असू द्या, त्याच्यानंतर वांगो असू द्या, फ्लॉवर असू द्या, आणि ह्याच्यामध्ये जशी जशी भाजी असली तसं तसं तुम्ही ते इन्ग्रेडियंट ॲड करा. म्हणजे तुमच्याकडे वाटाणा असला वाटाण्याचं मसाला म्हणजे गरम मसाला, त्याच्यानंतर तुमच्याकडे जर पावभाजी तर पावभाजीचा मसाला, तुम्ही बघू शकता की आता नव्वद टक्के आपलं काम झालं आहे. दहा टक्के जी जे आपल्याला टाकायचं आहे ते आपण टाकतोय, म्हणजे शेव टाकतोय. आता शेव खाणारे दोन प्राणी असतात. एक प्राणी जे शे त्यांना शेव भाजीमध्ये पाहिजेत, एक प्राणी त्यांना भाजी झाल्यानंतर त्यांच्या पुढ्यात शेव पाहिजेत, म्हणजे त्यांच्या ताटात शेव पाहिजेत, म्हणजे त्यांना कुरुम कुरुम खायचे असतात. त्यासाठी तुम्ही एक काम करायचं की थोडेसे शेव टाकायचे आणि थोडेसे राहू द्यायचे, म्हणजे तो पण नाराज नाही. ज्याला जशी शेव पाहिजे तो तसे खाणार, ज्याला वरण घ्यायचे तो वरण खाणार. अशा प्रकारे आपली भाजी शंभर पर्सेंट झालेली आहे. फक्त म्हणजे गतका आला, फक्त याच्यावरचा जो फेस आहे तो नाहीसा झाला की जे आपल्याला जशी आपल्याला भाजी पाहिजे तशी भाजी होईल. तुम्ही बघितलंय की कशी दिसत नाही व्यवस्थित, आता बघा तुम्ही, म्हणजे थोडं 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 थेंबे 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 तळेसाच एकदम छानपैकी भाजी झालेली आहे. तर मग मित्रांनो, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा बरं का. हो हो हो.